दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव छावणी police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मालेगाव शहरातील तसेच परिसरातील चोरी प्रकरणांमध्ये दमदार कामगिरी केली आहे. मालेगाव शहरात सोळा मोटरसायकल चोरी प्रकरणे उघडकीस आणून तीन अट्टल गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक तेगबीर सिंग संधू मालेगाव आणि सहाय्यक police अधीक्षक दर्शन दुगड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. छावणी police ठाण्याचे प्रभारी अधिकारी दीपक जाधव यांच्या निरीक्षणाखाली police शिपाई कैलास चोतमल, police हवालदार शांतीलाल जगताप, शरद भुसनर, नितीन आहिरे, सलमान खाटी यांनी गुन्हे प्रकटीकरणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. पंचवीस जानेवारी रोजी गुन्हा नंबर दोनशे त्रेचाळीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे पंधरा हजार रुपये किमतीची चॉकलेटी रंगाची होंडा कंपनीची star scooter Activa three G क्रमांक एम एच एक्केचाळीस ए एन त्र्याण्णव नव्वद चोरी झाली असल्याची फिर्याद दाखल झाली. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज बारकाईने तपासण्यात आली आणि विश्वसनीय बातमीदारांच्या मदतीने आरोपीची ओळख पटवण्यात आली. पंचवीस सप्टेंबर रोजी वाहन बाजार भागात आरोपी असल्याची खात्रीदायक माहिती गुन्हे प्रकटीकरण पथकास मिळाली. त्यानंतर संशयित इसमाला ताब्यात घेऊन police ठाण्यात आणण्यात आले. चौकशी दरम्यान आरोपिताने गुन्ह्याची कबुली दिली. या गुन्ह्यातील आरोपीची नावं आहेत युसुफ अली महमद अली, वय बावीस वर्ष, राहणार जाफरनगर, फातमा मशीद जवळ मालेगाव, तर दुसरा सय्यद शहाबाज रहीम, वय पंचवीस वर्ष, राहणार नयापुरा वार्ड मालेगाव, सीमान शाफिक, वय तेवीस वर्ष, राहणार जाफरनगर, गल्ली नंबर एक, मालेगाव. चौकशी दरम्यान आरोपींनी कबुली दिली की त्यांनी मालेगाव शहरात तसेच इतर ठिकाणी वेगवेगळ्या चोरीचे गुन्हे केले. या कारवाईत चोरी गेलेल्या सोळा मोटरसायकल्स एकूण पाच लाख तीस हजार रुपयांच्या किमतीची जप्त करण्यात आली असल्याचं सहाय्यक police अधीक्षक दर्शन दुगड यांनी माहिती दिली आहे.
दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस police स्टेशन छावणी येथे दाखल झालेला. त्यामध्ये एक ॲक्टिवा थ्री जी चोरी झाल्याची फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने आमचे डी बी पथकाचे अधिकारी, कर्मचारी व अधिकारी यांनी शोध घेतला व त्यांनी एक C C T V footage हस्तगत केले. त्या सी सी टी व्ही फुटेजमधून आरोपींची ओळख पटवून घेण्यात आली व आरोपींची ओळख पटवून घेत घेतल्यानंतर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी अजून मालेगावमध्ये इतर ठिकाणी चोरी केल्याचे कबूल केले व त्या कबुलीनुसार या ॲक्टिवासोबतच आम्ही एक सोळा अजून वाहनांना वाहनांची रिकव्हरी केली आहे. सदरची कारवाई ही माननीय police अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सर, अपर police अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू सर यांच्या मार्गदर्शनाखाली police स्टेशन प्रभारी अधिकारी दीपक जाधव आणि सब इन्स्पेक्टर चौधरी साहेब व तसेच आमचे गुन्हे प्रकटीकरण डी बी टीमचे कर्मचारी यांनी केली आहे.
हा तपास police हवालदार पंचवीस बत्तीस शांतीलाल जगताप हे करत आहेत आणि गुन्हे प्रकटीकरण अजूनही याबाबत चालू आहे. मालेगाव छावणी police ठाण्याचे हे धैर्यपूर्ण कामगिरी नागरिकांच्या सुरक्षा आणि गुन्हे रोखण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचे उत्कृष्ट उदाहरण आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.